स्वप्नात रंग भरताना भाग 24. लेखिका pihu shirke शब्दसखी. जेवण वगैरे करून हे सगळेजण 11:30च्या आसपास हॉटेलवर आले. रुही सगळ्यांना गुड नाईट करून रूममध्ये आली तर समोरच बेडवर शुभम झोपलेला तिला दिसला. त्याला तिथे बघून आधी तर रुही खूपच जास्त गोंधळून गेली. पण हळूहळू शुभम जवळ जाऊन तिने त्याला हात लावून उठवायला जाणारच की शुभमनी डोळे उघडून तिचा हातच पकडला. त्यामुळे रुही खूपच घाबरली आणि घाबरून मागे होतच होती की शुभमने जोरात तिचा हात ओढला आणि रुही शुभमच्या अंगावर जाऊन पडली. आता पुढे. शुभमचे हात रुहीच्या कमरेत तर रुहीचे हात शुभमच्या छातीवर होते. रुहीने भीतीने डोळे बंद केले होते. पण तिला शुभमची आणि शुभमला रुहीची हृदयाची धडधड स्पष्ट जाणवत होती. शुभमने हळूच एका हाताने रुहीच्या चेहऱ्यावर आलेले केस तिच्या कानामागे केले. पण अचानक झालेल्या शुभमच्या स्पर्शामुळे रुहीच्या अंगावर मात्र शहारे आले. रुहीने हळूच डोळे उघडून बघितलं तर शुभम रुहीकडे एकटक नजरेने बघत होता. शुभमच्या अशा बघण्याने रुहीची नजर मात्र लाजेने खाली झुकली होती. रुहीचा लाल झालेला गाल बघून शुभम हळूच गालात हसत होता आणि त्यामुळे रुहीला अजूनच जास्त लाज वाटत होती. लांब कुठे तरी गाणं सुरू होतं. अगदी त्यांच्या परिस्थितीला साजेसं असं. टिकटिक वाजती डोक्यात, धडधड वाढती ठोक्यात. अहो. रुहीने शुभमला आवाज दिला. अहो. शुभमचं लक्ष नसल्यामुळे रुहीने परत शुभमला आवाज दिला तरी शुभमचं लक्ष नव्हतं. मग रुहीने शुभमच्या छातीवर जोर देऊन उठवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे शुभम भानावर आला. मग शुभमने रुहीला नीट उठवून बसवली. सॉरी, मला कळलंच नाही मी कशी पडले. मी मुद्दाम नाही आले जवळ. रुही इकडेतिकडे बघत शुभमला म्हणाली.
It's okay. तू माझ्यामुळेच पडली आहे हे माहिती आहे मला. शुभम शांतपणे रुहीला म्हणाला. तुम्ही इथे माझ्या रूममध्ये काही काम होतं का? काही पाहिजे का तुम्हाला? रुही शुभमला विचारत म्हणाली. नाही, मला काहीच नकोय. ते सकाळी तुला काही लागलं तर नाही ना? मला माहीत आहे मी खूप लेट आलोय तुझ्याकडे, पण मला दिव्यामुळे येताच आलं नाही. शुभम रुहीला म्हणाला. शुभम आपली चौकशी करायला आला आहे या विचारानेच रुहीला आधी खूप आनंद झाला, पण दिव्याचं नाव ऐकून मात्र तिचा चेहरा लगेचच पडला. हो, नाही लागलं मला काही. मी नीट आहे. Thank you माझी विचारपूस करायला आल्याबद्दल. रुही शुभमला जरा तुटकच बोलली. जाताय ना तुम्ही तुमच्या रूममध्ये? मला झोपायचं आहे. शुभम अजून बेडवरच पडल्यामुळे रुहीने विचारलं. नाही, आज मी इथेच झोपणार आहे. तुला काही प्रॉब्लेम आहे का माझा? असेल तर सांग, मी जातो मग. शुभम रुहीला म्हणाला. नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. पण हे दिव्याला जर कळलं तर तुम्हाला मात्र नक्कीच प्रॉब्लेम होईल. रुही शुभमला टोमणा मारत म्हणाली. नाही, काही होत नाही. झोप तू. झालाच प्रॉब्लेम तर मी माझं बघून घेईल. शुभम रुहीला म्हणाला. मी आलेच चेंज करून. बोलत रुही चेंज करायला निघून गेली. रुही येऊन बेडच्या एका कोपऱ्याला जाऊन झोपली. पण शुभम जवळ असल्यामुळे तिला झोपच येत नव्हती. अचानक शुभम जवळ आला त्यामुळे रुही खूपच घाबरली. अहो, काय करताय तुम्ही? जवळ का आले माझ्या? रुही घाबरतच म्हणाली. रुही, तुला खरंच लागलं नाही ना गं? शुभम एकटक रुहीच्या डोळ्यांमध्ये बघत म्हणाला. अहो, नाही लागलं हो, तुम्ही झोपा शांत. शुभम जवळ आल्यामुळे तिला खूपच भीती वाटत होती. मला तेव्हा खूप भीती वाटली होती गं. माझ्या मनात अचानक तुला गमावण्याची भीती दाटून आली होती. पण तुला नीट बघून मला बरं वाटलं. पण तुला अभिच्या मिठीमध्ये बघून मला तुझा रागच आला. अभि माझा मित्र आहे तरी पण मला नाही बघू वाटलं तुला त्याच्या मिठीमध्ये, म्हणून मी दिव्याला घेऊन निघून गेलो. पण माझा राग शांत झाल्यावर मी येणारच होतो, पण दिव्याने येऊन दिलं नाही. नंतर कसातरी आलो तर तुम्ही सगळे गायब. त्यात तू काही सांगून नव्हती गेली म्हणून परत तुझा राग आला मला. सॉरी रुही, मला तुझ्यावर रागवायला नको होतं. शुभम रुहीला म्हणत होता. शुभम आज नकळत त्याच्या मनातील भावना रुहीसमोर बोलत होता. शुभमचं बोलणं ऐकून रुहीच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं. आज काहीतरी जिंकल्याचा आनंद तिच्या डोळ्यांमध्ये दिसत होता. अगं रडतीस कशाला? सॉरी, मी परत नाही रागवणार. झोप आता. शुभम शांतपणे म्हणाला. शुभमला भावनेच्या भरात आपण काय बोलून गेलो याचा अंदाजा पण आला नव्हता. पण रुही मात्र आज खूप खुश होती. आज जरी शुभमला आपण काय बोलून गेलोय हे कळलं नसलं तरी आता तो दिवस लांब नव्हता जेव्हा शुभम स्वतः रुहीसमोर त्याच्या प्रेमाची कबुली देईल. याच विचाराने रुहीला खूप आनंद होत होता. शुभम झोपून गेला तरी आज मात्र रुहीला झोप येत नव्हती. नंतर कधीतरी उशिरा रुहीला झोप लागून गेली. सकाळी लवकर उठून शुभम त्याच्या रूममध्ये निघून गेला. परत जर दिव्याने बघितलं असतं तर तिने सीन क्रिएट केला असता, म्हणून शुभम लवकरच त्याच्या रूममध्ये निघून गेला. सकाळी रुहीला जाग आली. तिने बाजूला बघितलं तर शुभम रूममध्ये नव्हता. घड्याळात टाईम बघितला तर 9 वाजून गेले होते. टाईम बघून रुही लवकरच तिचं आवरून बाहेर आली. शुभ्रा साक्षीला कॉल केला तर त्या खाली गार्डनमध्ये फिरत होत्या. मग रुहीसुद्धा त्यांच्याजवळ गार्डनमध्ये गेली. आला क्या मॅडम तुम्ही? झाली का झोप? आता झोप झाली असेल तर प्लीज नाश्ता करायला चला. आम्ही पण अजून उपाशीच आहे. साक्षी तिला चिडवत तोंडवाकडं करतच म्हणाली. अगं सॉरी, मला कळलंच नाही मी इतका वेळ कशी झोपले ते. चला आता नाश्ता करू आपण, मला पण खूप भूक लागली आहे. बोलत रुहीने त्या दोघींना नाश्ता करायला घेऊन गेली. शुभ्रा, तू बघत आहेस का? आज एका पोरीच्या चेहऱ्यावर जरा जास्तच ग्लो आलेला आहे.
याचं कारण तुला माहीत आहे का? साक्षी मुद्दाम शुभ्राला म्हणाली. साक्षीचं बोलणं ऐकून रुहीला मात्र ठसकाच लागला. अगं हळूहळू, इतकी काय घाईये? शुभ्रा रुहीला पाणी देत म्हणाली. नाही पण काही पण काय बोलत आहेस साक्षी तू? कसला ग्लो आलाय? रुही नजर चोरतच म्हणाली. अगं पण मी कुठं तुला बोलत आहे, मी तर शुभ्राला बोलतीये. तुझ्या चेहऱ्यावर आलाय का ग्लो? साक्षी मुद्दामून रुहीला चिडवतच म्हणाली. ए आवरा गं पटकन, परत दादा ते निघाले की आपल्याला नाश्ता पण करून देणार नाही ते नीट. खाऊन घ्या लवकर. साक्षी टाइमपास करत होती. तिला बघून शुभ्रा म्हणाली. हो ना, आवर लवकर साक्षी, नंतर बोलत बस. रुहीसुद्धा साक्षीला म्हणाली. हम्म. साक्षी तोंडवाकडं करतच म्हणाली. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाल्यावर त्यांनी परत मुंबईचा प्रवास चालू केला. रुही मस्त खिडकीत बसून बाहेरचा रिमझिम पाऊस बघत आणि गाडीत सुरू असणारी गाणी ऐकत कालची रात्र आठवत होती. त्यामुळे तिच्या चेहऱ्यावरचा ग्लो मात्र वाढतच चालला होता. अधीर मन झाले, मधुर घन आले. क्रमश. कालची रात्र खास होती. धडधडणाऱ्या हृदयात दडवलेले शब्द, डोळ्यात न बोललेली कबुली आणि नकळत व्यक्त झालेल्या भावना. रुहीच्या चेहऱ्यावरचा ग्लो सगळं काही सांगून जात होता. पण अजूनही एक प्रश्न बाकी आहे, शुभम कधी देणार त्याच्या प्रेमाची खरी कबुली? पावसाच्या आठवणी, धडधडत्या हृदयाचे ठोके आणि लाजरे नजरेतून उमलणारं प्रेम. पुढे काय होणार जाणून घ्या पुढच्या भागामध्ये. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.